पावसाळा सुरू झाला की नागरिकांची बाजारात खरेदीसाठीची लगबग सुरू असल्याचं पाहायला मिळतं, ते म्हणजे रेनकोट, छत्री, बॅगची. तर बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या रंगीबिरंगी छत्री, रेनकोट उपलब्ध होत आहे. त्याचप्रमाणे पुण्यातील सदाशिव पेठ येथे असलेल्या श्री स्वामी बॅग्स या ठिकाणी अनेक प्रकारच्या छत्री, बॅग, रेनकोट, कॅप पाहायला मिळत आहे, तेही अगदी कमी किमतीत. तर यावर्षी बाजारात नवीन ट्रेंड काय आहेत याविषयी माहिती आपण जाणून घेऊया.
तर रेनकोटची तयारी, शाळा चालू होईल त्याची तयारी, विविध अम्ब्रेला सध्या पूर्ण बाजारात उपलब्ध झालेले आहेत. तर रेनकोटची मागणी पाहताल तर सध्या बिग पॉन्चूची मागणी सगळ्या मोठ्या प्रमाणात येते. फ्री साईज पॉन्चू सध्या बा बाजारात नवीन ट्रेंड आहे. आणि किड्स अम्ब्रेलामध्ये बघताल तर मॅजिक छत्री जे पा पाऊस पडल्यानंतर त्याचा रंग बदलतो, असे नवीन ट्रेंड बाजारात विविध प्रकारचे उपलब्ध झालेले आहेत. क्लिअर ग्लास सारखी दिसणारी क्लिअर छत्री ही पण सध्या बाजारपेठेमध्ये बरंच त्याची मागणी आहे. त्या प्रकारे स्कूल बॅगमध्ये बघा बघताल तर नवीन कार्टून, टिफिन बॅगमध्ये बघताल तर नवीन जे काय कॅरेक्टर आहेत त्याची मागणी कॅरेक्टर वाईज पसंती होऊन त्या गोष्टीला गिऱ्हाईकांची मागणी वाढत आहे. रेनकोटची रेंज पाहताल किड्समध्ये तर साधारण तीनशे पंच्याण्णव पासून ते बाराशे रुपयापर्यंत वेगवेगळ्या कंपन्यांचे चाळीस प्रकारचे ब्रँड उपलब्ध आहेत. पंधरा ते वीस प्रकारच्या ब्रँडेड छत्र्या आणि इम्पोर्टेड छत्र्या, विविध प्रकारच्या छत्र्या उपलब्ध आहेत. छत्र्यांची रेंज पावणे दोनशे रुपयापासून ते हजार आठशे रुपयापर्यंत वेगवेगळ्या ब्रँडच्या किमतीनुसार, क्वालिटीनुसार त्याचे रेट आहेत. लेडीजचे रेनकोट बघताल तर पाचशे पंच्याण्णव पासून हजार पंधराशे पर्यंत त्याची ब्रँड वाईज रेट वेगवेगळे आहेत. लोकांचा प्रतिसाद उत्तम आहे, कारण एका रूफ खाली, एका छताखाली स्वामी बॅग्स मध्ये कमीत कमी चाळीस प्रकारचे रेनकोट मिळतात. कुठलाही ब्रँड मागितला तर आपल्याकडे तो उपलब्ध असतो. त्याची पूर्ण साईज रेंज, कलर रेंज, मग मेन्स, किड्स आणि वुमन्स कुठल्याही कॅटेगरीतले रेनकोट आपल्याकडे उपलब्ध असतात. छत्र्यांमध्ये आपल्याकडं सिंगल फोल्ड पासून single fold, two fold, three fold, four fold आणि फाईव्ह फोल्ड ही जी खिशामध्ये सुद्धा छोटा आकार करून छत्री बसू शकते, याही छत्र्या ना विशेष मागणी आहे.
आपण पाहिलं की सदाशिव पेठ येथे असलेल्या मार्केटमध्ये श्री स्वामी बॅग्स हे जवळपास पन्नास वर्ष जुनं असं दुकान आहे. इथे प्रत्येक सीझननुसार विविध वस्तू पाहायला मिळतात. तर पावसाळ्यासाठी बॅग, रेनकोट, छत्री देखील मिळतात. एकाच ठिकाणी सर्व वस्तू मिळत असल्यामुळे याला चांगली मागणी देखील मिळते. Prachi Kedari, local eighteen, Pune.